नगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेत. उप अधीक्षक संतोष खाडे यांनी श्रीरामपूर शहरात विशेष पोलीस पथकासह शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पूर्णवाद नगर मुळा प्रवरा सोसायटीजवळ काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता मटका जुगाराची बुकिंग घेत आहेत. आता गेल्या सदर ठिकाणी ते मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ ठिकाणी जाण्यासाठी रवाना झाला. विशेष पोलीस पथकातील अधिकारी आणि अंमलदार पोहोचून छापा टाकला असता त्या ठिकाणी 22 इसम बसलेले आणि हातामध्ये मोबाईल तसेच कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करताना मिळून आले. सदर इसमांना जागीच पकडून पोलीस पथकाची ओळख सांगून कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करणाऱ्या दोन इसमांना पंचांसमक्ष त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव मुनीर पठाण, अभिजित मुथ्था असं सांगून मटका जुगाराची बुकिंग घेत असल्याचं सांगितलं. तसेच त्यांच्यासोबत मटका जुगार खेळताना आणि खेळवीत असताना इतर 20 इसम असे एकूण 22 इसम मिळून आलेत. सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून 1,33,260 रुपये रोख रक्कम, 2,24,033 रुपये किमतीचे मोबाईल फोन, 4,80,000 किमतीची वाहने आणि 24,000 रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे प्रिंटर तसेच मटका जुगार खेळण्याचं साहित्य असा एकूण 8,61,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण 22 आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही 22 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण 9 वाहनासहित एकूण मुद्देमाल 8,60,260 रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.